विचार करतायत की ताईंना बघू, इंदापूरवाले, बारामतीवाले, भोरवाले, वेल्हा, पुरंदर, दौंड हे काय निर्णय घेतात याच्या सगळ्याच्याकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. आणि आज माता भगिनींनो, आज ही संधी तुमच्यावरती आलेली आहे. अभी नहीं तो कभी नहीं. त्याच्यामुळे आपल्याला जसं तुझ्या आईने तुला काय शिकवलं, एक तीळ किती जणांच्या वाटून खायचा? नक्की असं नाही करायचं. तुझ्या आईने शिकवलं एक तीळ एक तिळीच खायचं, असं शिकवलंय? नाही शिकवलं. माझ्या आईने मला काय शिकवलं? एक तीळ 7 जणांच्या वाटून खायचा. कोरडी भाकरी खाऊ पण स्वाभिमानाने खाऊ, स्वतःच्या कष्टाने खाऊ, ना लाभार्थी हो ना बलिदान यांचा भाग हो. उपाशी राहायला लागलं तरी पण आम्ही जी सत्याची साथ आहे ती आम्ही कधी पण सोडणार नाही. आपल्याकडे म्हण, आमच्याकडे आता इथे आम्ही अनेक वेळा इथे येऊन गेलेली आहे. पूर्वी प्रचारासाठी यायचे, मगाशी तर खोकरे अण्णाने माझ्यावरती चक्क आरोपच केला. आता काय करू, असं होतंय म्हणजे असं केलं तरी नावं ठेवतात, तसं केलं तरी नावं ठेवतात. मला म्हणाले तुम्ही आला गेला आला उमेदवार निवडून दिला, प्रचार केला आणि तो उमेदवार बघा आज कुठे गेला. म्हटलं मला म्हणजे पाप केलं तुम्ही, मारुती राया चुकलं माझं, मला कृपा करून माफ करा. काय करू आता, लोकांची थोडीशी मती कधी कधी बदलते, चुकतंय निर्णय, येतील परत. त्यातनं उडून जातात आई वडिलांना सोडून पोरं. त्यांना काय माहिती आई वडिलांनी किती कष्ट काढल्या, किती कष्ट घेतले. आज इथे ताई बसल्या आहेत, आज तुम्हाला मुलं किती आहेत? हा, दोन मुलगे आहेत, दोन मुलं दोन मुली आहेत. नशीबवान आहात तुम्ही. पण तुम्ही काय केलं? आज जर तुमचा मुलगा तुमच्या समोर आला आणि म्हणाला की आई तू माझ्यासाठी काय केलं ग, काय शेवटी तुम्हाला सून आहे. समजा तुम्ही स्वयंपाक केला, मटण जर केलं समजा घरात, तुमच्या लेकाला तुमच्या हातचा स्वयंपाक आवडतो का बायकोच्या हातचा स्वयंपाक आवडतो? हा? आशुतोष सांगतो, आता खोटं नाही बोलायचं. आता जास्त काय म्हणल्यावरती कॅमेरा चाललाय म्हणणार आशुतोष म्हणजे आईचा. मी म्हणजे याच्या गमतीचा भाग सोडा, पण इथं बसलेल्या प्रत्येकाला आईने पिठलं जरी केलं आणि बायकोने तिथं मटणामध्ये सोनं जरी घातलं तरी आईचं पिठलं वर्चस्वच राहणार आहे. आईच्या पिठल्याची जी किंमत आहे ती आपण कधी करू शकत नाही. बांधवांनो, मी एक सांगते, आई वडिलांसाठी कोणतीही गोष्ट सोडा, परंतु कोणत्याही गोष्टीसाठी आई वडिलांना कधी सोडू नका, त्यांना कधी अंतर देऊ नका.
राहिला विषय आमचं काम, इथे फाउंडेशनच्या मार्फत आम्ही काम केलं. या भागात असेल, अनेक ठिकाणी आम्ही जे मोफत विहिरी खोदून द्यायचं काम केलेलं आहे, ओढ्याचं काम केलेलं आहे. आपल्याकडे असं म्हणतात, भूक असेल तेवढं खाणं त्याला प्रकृती म्हणतात, भूक असेल तेवढं त्याला खाणं, तेवढं खाणं त्याला प्रकृती म्हणतात, भूक असेल त्याच्यापेक्षा जास्त खाणं त्याला विकृती म्हणतात. आणि वेळ प्रसंगी स्वतः उपाशी राहून इतरांना मदत करणं याला आपली भारताची संस्कृती म्हणतात. आणि आज आपण पवार साहेबांना, तुम्ही सर्वजण इथे उपाशी, बिन काय पाणी नाही प्यायला, जेवण नाही इथे, पण तुम्ही सर्वजण तहान भूक विसरून तुम्ही आज इथे उपस्थित राहिलेले आहात. ते निव्वळ शरद पवार साहेबांच्या प्रेमापोटी. त्यांना तुम्हाला अडचणीत आलेले असतील तर तुम्हाला त्यांना पराजित झालेलं बघायचं नाहीये आणि म्हणून तुम्ही आज इथे आपण सर्वजण जमलेलो आहोत.
हा, बोला की. हा. बोला की तेव्हाच.
त्याच्यामुळे यंदा येणारा जी 7 तारीख आहे ते विसरू नका.
कुरवलीच आहे. कुरवली कुरवली.
मुलींनो, सुट्टीचे दिवस आहेत, माहेरी जाऊ नका.
काय नाही, बोला की. फोन केला, बोला की.
माहेरी जर गेला तर परत या, मतदान करा आणि पुन्हा तुम्ही माहेरी जाऊ शकता.
नाही, निवांत करू फोन, काम होतं थोडं. निवांत करू फोन करा.
तुमची भावजाई तुमचा मान माहेरी ठेवणार आहे याची मी तुम्हाला 100% खात्री देते.
फोन करतो माघारी, थांबा. अहो, ते मोबाईल हातात आहे, कॅमेरा चालू केला आहे, 10 मिनिटं फोन करतो.
आपल्याकडे हल्ली असंच होतंय, निष्ठा असेल. आपण आता मुलांना काही काय झालंय माहितीये का, खोटं बोलायला शिकवायला पाहिजे मुलांना स्वप्नील, हो का नाही?
करतो फोन, थांबा ठेवा.
निष्ठा, कुठली निष्ठा, कसली निष्ठा? आदर्श, आदर्श शब्द म्हणजे बदनाम झालेला आहे. खरं बोलणं नाही, आता घोटाळ्यालाच नाव आदर्श झालं, आदर्शाला काय म्हणायचं? आज चांगलं झालं, आदर्श घोटाळा आदर्श झाला. मग आमचे आदर्श शिक्षक काय झाले?
70 कोटीचा अध्यक्ष आहे ना, 70 कोटीचा बायका आहे.
हा, आता ते आपल्याला आपल्याकडे आलेत का, आपण बघितले का? त्यामुळे आता आपण ते नाही बोलायचं, आता जाऊ दे.
जग सारं विश्व वापरते की भारत वापरते की भारतात काय केलं आधी त्याला सांगायची गरज आहे का? आम्ही मराठी माणसं आहे, मी पवार साहेबांना माणसं आहे. भारतीय संविधानाला मानणारा पवार साहेब आहे. आणि पवार साहेबांनी नामकरण केलं ते 1984 केलं, म्हणून त्या विचाराचे आम्ही माणसं आहे. म्हणून जगात राष्ट्रवादी पक्ष असा आहे तो भारतीय संविधानाला मानतो, तोच राष्ट्रवादी पक्ष. तेवढीच काळाची गरज आहे.
दादा, तुम्ही मी तुम्हाला इतकी वर्ष बघतेय, आवाज मात्र खणखणीत, बाकी काही हो.
मला येत नाही, मला येत नाही.
अहो काय नाही, आपला आवाज शाबूत आहे, मेंदू शाबूत आहे, काय करायचंय तुम्हाला? तर सांगायचं एक एवढं तात्पर्य आहे की आपल्याला शेवटी ताईंना भरघोस मताने आपल्याला दिल्लीला पाठवून द्यायचं आहे. त्याकरता आपल्या सर्वांचं सहकार्य. आज मी तेच बघतेय, तरुण मुलं आहेत तिथे, इतकी म्हणजे तरुण युवा पिढी जी आहे, आज तुम्ही स्वप्नील आहे, तुझे सगळे जो मित्र परिवार आहे, अतुल आहे, सगळ्यांनी तुम्ही आज इथे प्रवेश केला. हे एकच संकेत आहे की आता काळ बदलत चाललेला आहे आणि तुम्ही तरुण आहात, पण साहेब पण तुमच्या इतकेच तरुण आहेत.
84 वर्षाचा योद्धा आहे आणि तरुण आहेत ते. त्याच्यामुळे आपण सर्वांनी 84 वर्षाचे जोपर्यंत होणार आहोत ना, तेव्हा साहेबांचा आदर्श घ्यायचा आणि साहेबांसारखाच आपण खंबीरपणे सत्याच्या बाजूने लढत राहायचं, बरोबर? त्याच्यामुळे मुलींनो, तुम्हाला तरुण नवरे पण एखादे दबाव टाकू शकतील हं. की आता इथे पती आहेत का मला माहिती नाही, असतील नसतील, तर चांगलं सांगितलं तुतारी वाजवायची तर होय म्हणायचं, जर सांगितलं दुसरं चिन्ह वाजवायचं होय म्हणायचं, होय बाबा सगळं करतो बाबा, आतमध्ये गेल्यावर बूथमध्ये.
जगात राष्ट्रवादी पक्ष असा आहे तो भारतीय संविधानाला मानतो, तोच राष्ट्रवादी पक्ष. एवढीच काळाची गरज आहे.
दादा, तुम्ही मी तुम्हाला इतकी वर्ष बघतीये, आवाज मात्र खणखणीत, बाकी काही हो.
मला येत नाही, मला येत नाही.
अहो काही नाही, आपला आवाज शाबूत आहे, मेंदू शाबूत आहे, काय करायचंय तुम्हाला?
हा?
तर सांगायचं एक एवढं तात्पर्य आहे की आपल्याला शेवटी ताईंना भरघोस मताने आपल्याला दिल्लीला पाठवून द्यायचं आहे. त्याकरता आपल्या सर्वांचं सहकार्य. आज मी तेच बघतेय, तरुण मुलं आहेत तिथे, इतकीच म्हणजे तरुण युवा पिढी जी आहे, आज तुम्ही स्वप्नील आहे, तुम्ही सगळे जो मित्र परिवार आहे, अतुल आहे, सगळ्यांनी तुम्ही आज इथे प्रवेश केला, हे एकच संकेत आहे की आता काळ बदलत चाललेला आहे आणि तुम्ही तरुण आहात पण साहेब पण तुमच्या इतकेच तरुण आहेत. 84 वर्षाचा योद्धा आहे आणि तरुण आहेत ते. त्याच्यामुळे आपण सर्वांनी 84 वर्षाचे जोपर्यंत होणार आहोत ना, तेव्हा साहेबांचा आदर्श घ्यायचा आणि साहेबांसारखाच आपण खंबीरपणे सत्याच्या बाजूने लढत राहायचं, बरोबर? त्याच्यामुळे मुलींनो, तुम्हाला तरुण नवरे पण एखादे दबाव टाकू शकतील हं. की आता इथे पती आहेत का मला माहिती नाही, असतील नसतील, तर चांगलं सांगितलं तुतारी वाजवायची तर होय म्हणायचं, जर सांगितलं दुसरं चिन्ह वाजवायचं होय म्हणायचं, होय बाबा सगळं करतो बाबा, आतमध्ये गेल्यावर बूथमध्ये आपल्याला जे करायचं ते कळलं? बायका नेहमी कशा असतात, साडी शेवटी सगळ्यांना विचारते, ती आवडली का, ती आवडली का, ती आवडली का, शेवटी घ्यायची तू पिवळ्या रंगाची साडी, किती कुणी कुठलाही रंग, बरोबर? त्याच्यामुळे आपल्या सतत विवेक बुद्धीला विचारा की आपलं मन आपल्याला काय सांगतंय, आपल्या वडीलधाऱ्यांना आपण अंतर देणार का, आपल्या घरातल्या चुलत्याला आपण अंतर देणार का? आलं लक्षात? एक लक्षात ठेवा, आज तुम्ही जो निर्णय घ्याल, आज तुमची मुलं बघताय, ते तुमचं अनुकरण करणार आहे. आलं लक्षात?
एक मिनिट.
होऊ दे.
याच्या आधी मी आता उद्धट गावामध्ये गेले होते, ओके. तर त्या गावामध्ये मुलांना मी गेल्यावरती एक तरुण तडफदार मुलगा आतमध्ये चालत आला. आमची सभा चालू होती तर तिथे अण्णा वयस्कर बसले होते. गर्दी होती भरपूर, जागा बसायला नव्हती. आला तो मुलगा, रवींद्र त्याचं नाव, आला आणि मला कोणीतरी सांगितलं, तो बसला माग. नाही नाही, अरे थांब ना एक मिनिट. हा, माग बसला तो. हा, तर माग बसल्यावरती मला कोणतरी काय म्हणालं, तो गावचा सरपंच आहे. आता सरपंच आहे म्हणल्यावरती मला पण धडकी भरली, बापरे, म्हणजे एवढं मोठं पद आहे त्याच्याकडे, त्याला तर आपण नीटच बसवलं पाहिजे, होय की नाही? आता एवढं मोठे आपल्या आपण शिकायला लागलोय ना, आपल्या आजूबाजूला काय चाललंय, पदाला जास्त मान द्यायचा, वयाला मानाला काही नाही द्यायचा. ह्याला आला तो बसला. मी म्हटलं, अरे सरपंच पुढे ये. तो बिचारा लाजत बिजत घाबरत बिबरत आला आणि इथं ते वयस्कर बसले होते, त्यांच्या पुढे येऊन बसला तो. त्याच्यानंतर मला वकील साहेब म्हणतात, अहो वकील साहेब, आपलं वहिनी साहेब ते आहेत ना, तो पुढे येत नव्हता, कारण ते पुढे बसलेत ना, ते त्याचे चुलते आहेत. मी म्हटलं आधी उठ आणि मागे बस, त्या चुलत्याच्या मागे जाऊन बसला. तो पण बिचारा उठला रवींद्र आणि त्यांच्या चुलत्याच्या मागे जाऊन बसला. हे आहेत आपले संस्कार, त्याला म्हणतात आपली भारतीय संस्कृती, जी तुमची माझी आई ते शिकवती. माझी आई काही वेगळं शिकवत नाही, तुमची आई काही वेगळं शिकवत नाही का? वडील वडील पण तेवढाच आपल्यावर संस्कार करतात, हे आपण विसरता कामा नये. त्याच्यामुळे आज इथे जमलेले शिवसेनेचे असतील, दीपक तुम्ही आला, आवर्जून आला, भिसेजी आले, सगळेजण आज इथे उपस्थित आहेत, नितीन भाऊ आलेले आहेत. तुमच्या बाबतीत जे घडलं ते तिथंच घडलं, आता हरकत नाही. कसं असतं रामायण आणि महाभारत, जेव्हा मी असं प्रचार करते लोक खाली ट्रोल करतात, तिकडे म्हणतात अहो तुम्ही रामायण कशाला सांगताय? अरे देवा, मी जीभ चावली म्हणजे मग मी महाभारत सांगायला पाहिजे होतं का? मला तर आईने शिकवलं होतं श्रीराम मुखामध्ये आणि ओठात आणि हृदयात पण रामच पाहिजे, घरामध्ये पण रामायणच पाहिजे. पण असं नव्हतं ना माहिती की मुखामध्ये श्रीराम म्हणायचं आणि घरोघरी जाऊन महाभारत घडवायचं. ही नवीन आता पद्धत, नवीन ट्रेंड सुरू झालेला आहे मोबाईलवरती. पण रामायणमध्ये आपल्याला सर्वांना माहितीये की ज्याचं स्वतःच हक्काचं असताना देखील जी व्यक्ती वनवासाला जाती तेव्हा घडतो रामायण. आणि महाभारत केव्हा घडतं? जेव्हा दुसऱ्याचं आपण काढून घेतो त्यावेळेला तिथे वाद तयार होतो, तिथे क्लेश तयार होतो आणि त्यावेळेला तिकडे महाभारत घडतं. तर आपल्याला हे महाभारत आता इथेच थांबवायचं आहे. त्याच्या पुढे आपल्याला अजून महाभारत घडवायची नाहीये. झालं गेलं, खूप झालं. याच्या पुढे आपल्याला ताईंना भरघोस मतांनी निवडून आणायचंय आणि या कुरवली गावामध्ये येऊन आपण सर्वांनी गुलाल खेळूया, अशीच मी आपल्या सर्वांना आज इथे कळकळीची विनंती करते. आणि पुन्हा एकदा आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात याबद्दल मी आपली खरंच मनापासून आभार व्यक्त करते. एवढं बोलून मी आपली रजा घेते. जय हिंद, जय राष्ट्रवादी.